रविवारी पोरगी शाळेत जाती, हा क्लास भरतो कुठं बुवा हायवेला. पोरीनं दोन तीन वर्ष थांबा, तुमच्या बापाच्या दारात अशी रांग लागणार आहे, रांग. मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहायला पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग? जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती गद्दार असतात. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात. आपलं सुख कशात आहे? बायको असावा पण तिला भाऊ नसावा, तिचा बाप वाघानं वडीत न्यावा, तिच्या आईवर रानडुकरानं हल्ला करावा आणि इष्टीत आपल्याला मिळावा. आपलं नुसतं एवढा दान काय? आपलं सुख कशात आहे? बायको असावा पण तिला भाऊ नसावा, तिचा बाप वाघानं वडीत न्यावा, तिच्या आईवर रानडुकरानं हल्ला करावा. काही लोक म्हणते दुष्काळ बिष्काळ, दुष्काळ फक्त दोघांना आहे, शेतकरी आणि त्याच्या दारातली गाय, बाकी कोणाला ऊत आलाय पैशाला ऊत. काय नोकरीवाल्यांना रोग झालाय, एक महिना पगार नाही झाला तर डांबरी व्हायच्यात. काय खावा आम्या, काय खायचं शिल्लक ठेवलं तुम्ही? इथं सहा वर्ष आमच्या कालवणाला तेल नाही, आम्ही भुकतो का? एक रुपयानं दूध वाढलं तर हे नोकरीवाल्याच्या बायका अशा भांडी आपटीतात, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? तो नवरा जे पितो ते बहात्तर रुपये पावशेरी, काल एकतीस बारामुळे ब्याण्णव झालत. काही लोक म्हणते दुष्काळ बिष्काळ, दुष्काळ फक्त दोघांना आहे, शेतकरी आणि त्याच्या दारातली गाय, बाकी कोणाला ऊत आलाय पैशाला ऊत. काय नोकरीवाल्यांना रोग झालाय, एक महिना पगार नाही झाला तर डांबरी व्हायच्यात.
पूर्वीच्या बायका सण आला की पुरणपोळी बनवायच्या आणि आताच्या बायका साडी कुठली घालू, ड्रेस कुठला घालू, रील कुठली काढू, सेल्फी कशी काढू. देवा.
आणि चौथीच्या पोराला इंग्रजांची भाषणं सांगायची. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो, तुम्ही त्यांनी देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. आणि चौथीच्या पोराला इंग्रज डेरीला दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या आत घरी आला तो स्लॅब टाकतो. जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो दूध घालून जमीन विकितो. एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकी वाड भातवाड.
त्याची लंका सोन्याची होती शेंबडे. एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकीवाड भातवाड. त्याची लंका सोन्याची होती शेंबडे. एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकीवाड भातवाड. त्याची लंका सोन्याची होती शेंबडे. बरं मम्मी बोलायला लागली होती, तिला का व्याकरण आहे का? आकार नाही, उकार नाही, वेलांटी नाही, रस्व नाही, दीर्घ नाही, उद्गारवाचक चिन्ह नाही, व्याकरण फेल. बोलायला लागलं का साधी बोलत का? काय काय सांभाळू मी, काय काय सांभाळू, काय काय सांभाळू, भांडे सांभाळू का, बकरं सांभाळू का, कोंबड्या सांभाळू का, तुमची आई सांभाळू का, तुमचा बाप सांभाळू? तो म्हणला काहीच सांभाळू नको, तुझं तोंड सांभाळ. बरं मम्मी बोलायला लागली होती, तिला का व्याकरण आहे का? आकार नाही, उकार नाही, वेलांटी नाही, रस्व नाही, दीर्घ
मला तर तुमच्यासोबत लग्न करून पश्चातापच झालाय.
अगं मग करायची की दुसऱ्या सोबत.
तुम्हाला माहिती आहे का मला किती लांबून लांबून स्थळ यायची?
हा लांबून येणारच, जवळच्यांना माहित आहे तू किती भांडखोर आहेस.
नाही. लहान आले पोरं, पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं आपल्या घरात. सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलते रे? जोरात बोला. मम्मी. करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा. हा हा. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. आणि आपल्या घरातला हेडमास्तर कोण? मम्मी. लहान आले पोरं, पप्पाचं. रविवारी पोरगी शाळेत जाते, हा क्लास भरतो कुठं बुवा हायवेला? पोरीनं दोन तीन वर्ष थांबा, तुमच्या बापाच्या दारात अशी रांग लागणार आहे, रांग. मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहायला पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग झाला?
अहो, नवऱ्याच्या घरी जाताना पोरगी रडती, आई रडती आणि बापाही रडतो. नवरदेव रडतो कधी? हा, नवरदेव कधी रडत नाही, तो भाड्याचा उलटा ताईट उभा राहतो. हा. नवरी नवरदेवाच्या घरी ए नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दिदी, मम्मी रडली, पप्पाही रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्प्या मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे, तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला मजा आणू द्या आज. अहो, नवऱ्याच्या घरी जाताना पोरगी रडती.